नमस्कार. अर्णवने आपल्या नाकावर टिचून ईश्वरीशी लग्न केल्यामुळे राकेशचा इगो दुखावलेला असतो. दुखावलेल्या इगोसकट राकेश आता अर्णवला संपवण्याचा विचार करत असतो, कारण अर्णवला संपवल्याशिवाय ईश्वरी काय आपली होऊ शकत नाही हे आता राकेशच्या लक्षात आलेलं असतं. आणि एकदा का अर्णव संपला का मग त्याची सगळी प्रॉपर्टी ही मी माझ्या नावावर करून घेऊ शकतो. आणि अशातच आता थेट अर्णवला मारण्यासाठी राकेशने एक मास्टर प्लॅन तयार केलेला असतो. त्यासाठी तो आता थेट अर्णवच्या गाडीमध्ये घुसून अर्णवच्या गाडीचे ब्रेक फेल करण्याचा प्रयत्न करतो. पण ऐन वेळेला अर्णवच्या सुरक्षा रक्षकांनी थेट राकेशला गाडीमध्ये शिरताना पाहिलेलं असतं आणि त्यातच त्याला धरलेलं असतं. अशातच आता अर्णव तिथे येतो आणि बोलू लागतो, वाह नालायक माणसा, काय हायस तू रे, खरंच माझ्या बहिणीबरोबर लग्न केलंस, त्यात तू तिला फसवलंस, आता तू माझ्या जीवावर उठलायस काय? त्यावर राकेश म्हणत असतो, अर्णव एकच गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या ईश्वरीसोबत नाही राहू शकस, कारण ती माझी आहे आणि मी तिच्यासोबत राहणार म्हणजे राहणार. त्यावर राकेशला सणसणीत कानाखाली देत अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा, जरा तरी सेन्स आहे की नाही तुला? तू इथे माझ्या तावडीत आहेस, माझ्या सुरक्षा रक्षकांनी तुला धरलेलं आहे, आता तू इथून जिवंत जाऊ शकत नाही जर मी ठरवलं तर, आणि तरीही तुझ्यात एवढा माज आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, जाईन इथून जिवंत जाईन, वेळ आली तर तुला मारून सुद्धा जाईन. असं राकेश म्हणताच अर्णव हसू लागतो, कारण राकेशची बुद्धिमत्ता नक्कीच कुठेतरी पेंड खायला गेली आहे हे आता अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. आणि लगेचच आता अर्णवच्या तिथे त्याची बहीण आलेली असते. ती म्हणत असते, काय झाले चिंटू, कोणाला धरले तुम्ही लोकांनी? तेवढ्यात अर्णव लगेचच म्हणत असतो, काय नाही ताई, काय नाही, चल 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 वर चल. त्यावर अर्णवची ताई अंजली म्हणत असते, अरे अर्णव मला पाहू दे, कोण आहे तिकडे? आणि अशातच आता अर्णवने आपल्या सुरक्षा रक्षकांना थेट राकेशला लगेच तिथून गायब करायला सांगितलेलं असतं आणि मग त्यांनी मागच्याच एका गोडाऊनमध्ये नेऊन त्याला बांधून ठेवलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता अंजली म्हणत असते, चिंटू तू काहीतरी लपवतोयस हा माझ्यापासून, असं का करतोयस तू? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई असं काय नाही आहे, का असं वाटतं तुला की मी कोणाला लपवतोय? तेवढ्यात आपण पाहतोय ईश्वरी तिथे येते. ती म्हणत असते, ताई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, अर्णव सर प्लीज ताईंपासून काही लपवून ठेवू नका. त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी तू काही बोलू नको. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर ताईंपासून लपवणं कितपत योग्य आहे, कधी ना कधी ताईंना कळणारच आहे ना?
हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णवचा नाईलाज असतो, कारण ईश्वरी ही फटफटी आहे, ती गप्प बसणार नाही याची खात्री आता अर्णवला झालेली असते. आणि लगेचच आता अर्णवने थेट ईश्वरीला म्हटलेलं असतं, मी सांगेन ताईला, पण आता नाही, नंतर, तू आता काही बोलू नको. असं बोलून अर्णवने ईश्वरीला गप्प केलेलं असतं. अशातच आता अर्णव त्याच्या एका कामानिमित्त तिथून निघून जातो. इकडे ईश्वरीला खोदून खोदून अंजली विचारत असते, पण ईश्वरी स्वतःशी बोलत असते. अर्णव सरांना जर कळलं की मी ताईला काही सांगितलंय तर अर्णव सर तर माझ्याशी बोलणार नाही आणि मग मला खूपच चिडतील अशी भीती ईश्वरीला वाटत असते. त्याच वेळेला अर्णवला फायनली समोरून कॉल येतो की सर, हा राकेश इथून पळून गेला आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, तुम्ही काय दारू प्यायला बसलात का? तो राकेश कसा काय पळू शकतो? आत्ताच्या आत्ता त्याच्या मागावर जा, शोधा त्याला. तेवढ्यात अर्णवचे सुरक्षा रक्षक थेट राकेशच्या मागावर जाण्याचा प्रयत्न करत असतात, पण नेमका तो कुठे गेलाय हे या लोकांना कळतच नसतं. अशातच आता थेट अर्णव तर घरात नाहीये, पण अचानकपणे बंगल्यात शिरून राकेशने आता ईश्वरीच्या तोंडामध्ये थेट एक कापडाचा बोळा कोंबलेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावर एक मास्क लावून तिला तिथून उचलून त्याने रस्त्यावर आणलेलं असतं आणि एका गाडीमध्ये भरून त्याने आपल्या एका अशा अड्ड्यावर नेलेलं असतं की विचारून सोय नाही. आणि अशातच आता जेव्हा ईश्वरी बंगल्यात नाही आहे हे जेव्हा अर्णवला कळतं, त्यानंतर अर्णव खूपच टेन्शनमध्ये येतो. तो लगेचच बोलू लागतो की नक्कीच हे काम त्या राकेशचं असणार आहे. राकेश विरोधात अर्णव आता पोलिसात तक्रार नोंदवतो. इकडे आपण पाहतोय आता अंजलीची अवस्था खूपच वाईट होते, कारण ती स्वतःशी बोलत असते, या चिंटूने माझ्यापासून काहीतरी लपवलंय. सकाळी जर त्याने मला सांगितलं असतं तर बहुतेक हे सगळं घडलं नसतं. आणि अशातच आपण पाहतोय आता अर्णव म्हणत असतो, ताई नको काळजी करूस, तो ईश्वरी भेटेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्णवला पोलिसांचा फोन येतो की आम्ही त्या राकेशला ईश्वरी सकट पकडलं आहे. त्यावर आता अर्णव म्हणत असतो, तुम्ही तिथेच थांबा, मी आलो दांडका घेऊन. आणि अशातच आता अंजली म्हणत असते, अर्णव मी सुद्धा येणार. आणि तेवढ्यात अर्णव म्हणत असतो, चल ताई. अशातच आता अर्णव आणि अंजली पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतात. तिथे गेल्यावर अर्णव राकेशचं थोबाड फोडतो आणि म्हणत असतो, नालायक माणसा, किती वेळा सांगितलं तुला आमच्या नादाला लागू नको, आता मात्र तुझं काही खरं नाही. आणि तेवढ्यात राकेश म्हणत असतो, अरे खरं तर तुझं काही नाही, कारण तुझ्या ईश्वरीसोबत जे काही करायचं होतं ते मी केलंय. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, म्हणजे? अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, हा नालायक माणूस खूपच घाण बोलत आहे. त्यावर आता अर्णवला ईश्वरी आणि अंजली खूपच एकमेकांकडे पाहत असतात. राकेश म्हणत असतो, अर्णव जा, आता तुला या ईश्वरीबरोबर संसार करायचा असेल ना तर कर, कारण माझ्या मनात जे होतं ते मी केलं आहे. आणि असं बोलून अर्णवच्या मनात आता या राकेशने विष पेलवलेलं असतं. अंजली म्हणत असते, अर्णव या नालायक माणसावर विश्वास ठेवू नको. हा ज्या पद्धतीने वागलाय ना त्या पद्धतीने मला कळून चुकलंय की तुम्ही सकाळी काय लपवत होतात. याला तर मी चपलेन झोडून काढीन. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार, तुम्ही माझ्यावर चप्पल उगारण्याचा विचार करू नका, नाहीतर तुमची ही अवस्था अत्यंत बिकट करीन मी. त्यावर अर्णव चिडतो आणि कुत्र्यासारखा तुडवायला सुरुवात करतो. त्यावेळेला तिथे असलेले पोलीस अर्णवला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण अर्णव राकेशला तूड तूड तुडवतो. अशातच आता पोलिसांनी अर्णवला राकेशपासून वेगळं केलेलं असतं आणि तेवढ्यात राकेश अर्णवला धमकी देत असतो, लक्षात ठेव अर्णव, आज चक्क तू माझ्यावर हात उचललायस ना, नाही तुझा हा हात तोडला ना तर नावाचा तुझा राकेश नाही मी. आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, राजेश, आत्तापर्यंत मी तुम्हाला कधीच काही उलटून बोलले नाही, याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला उलटून बोलणार नाही, पण तुम्ही आज चक्क माझ्या भावाच्या जीवावर उठलात, माझ्या भावाच्या बायकोला तुम्ही उचलून नेलात. आता तुम्ही बघा मी तुमच्या विरोधात कसली केस टाकते ती. आणि अशातच आता पोलिसांना अंजलीने काहीतरी असं सांगितलेलं असतं जे ऐकून पोलिसांनाही धक्का बसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आता या राकेशचा जो काही मोठा येणाऱ्या भागामध्ये डाव असणार आहे तो खरंच सक्सेस होईल का? कारण काही केल्या अर्णवच्या आयुष्यामध्ये राकेश सुख येऊ देणार नाही आहे असंच काहीसं चित्र दिसतंय. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.